नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं विजेता न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये. आई एक असा शब्द ज्याच्या कुशीत जग सुरक्षित वाटतं, पण आज आपण सांगणार आहोत एक आईची अशी कथा जिच्या मुलीचा मृतदेह तिच्या स्वतःच्या आईनेच चोरला. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, आईने मुलीचा मृतदेह चोरला. तेहरान शहरात राहणारी तेवीस वर्षाची रवीना फॅशन डिझायनिंगचे शिक्षण घेत होती. रस्त्यावर सुरू असलेल्या आंदोलनात सहभागी होत असताना सुरक्षा दलाच्या गोळीबारात रवीनाचा जागीच मृत्यू झाला. मुलगी गेली, पण दुःख इथेच थांबलं नाही. रवीनाचा मृतदेह आईला मिळालाच नाही, कारण प्रशासनाने मृतदेह ताब्यात घेतला. दिवस गेले, आठवडे गेले, पण अंत्यसंस्कार नाही. एकदाही शेवटचं दर्शन नाही. आई दररोज एकच प्रश्न स्वतःला विचारत होती, माझी मुलगी कुठे आहे? तिला वेदना झाल्या असतील का? ती एकटी तर नाही ना? रडून रडून तिचे डोळे कोरडे झाले. आणि मग आईने घेतला एक धक्कादायक निर्णय. जर माझी मुलगी मला देत नसतील तर मीच माझ्या मुलीला परत आणेन. आईने नियोजन केलं. रात्रीच्या अंधारात स्मशानगृहात प्रवेश केला आणि स्वतःच्या मुलीचा मृतदेह चोरून नेला. हो, हा गुन्हा होता, पण हा गुन्हा नव्हता, हे होतं आईचं प्रेम. कायद्याने ती दोषी असेल, पण प्रश्न असा आहे, जर तुमच्या मुलीचा मृतदेह तुम्हालाच मिळत नसेल तर तुम्ही काय केलं असतं? आई गुन्हेगार होती का, की एक हतबल माय? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच वास्तव हादरवणाऱ्या कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.